नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीच्या मराठी या विषयाचे कविता क्रमांक 6 बघणार आहोत, ज्याचे नाव आहे वस्तू. या व्हिडिओमध्ये आपण 6व्या कवितेचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवणार आहोत. चला सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, आकृत्या पूर्ण करा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 2, कारणे लिहा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 3, काव्य सौंदर्य. प्रश्न क्रमांक अ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक आ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक ई आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक ई आणि हे उत्तर. या व्हिडिओमध्ये आपण सहाव्या कवितेचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि पुढील प्रकरणासाठी आपल्या चॅनल RK editsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.